मिरजेत प्रस्थापितांच्या सत्तेला घरघर, अस्तित्वासाठी दारोदारी धडपड, जनतेचा नवख्यांकडे निर्णायक कल. मिरज शहराच्या राजकारणात आज जे दृश्य दिसत आहे ते केवळ निवडणुकीपुरते मर्यादित नाही, तर वर्षानुवर्षे सत्तेचा गैरवापर करणाऱ्या प्रस्थापित राजकीय घराण्याविरोधात जनतेच्या संतापाचा उद्रेक आहे. मिरज पॅटर्नचे शिलेदार म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणारे, एका इशाऱ्यावर 10-15 नगरसेवक निवडून आणण्याची मक्तेदारी सांगणारे आणि सहज घरात बसून निवडून येणारे हे मातब्बर नेते आज अस्तित्वासाठी झगडताना दिसत आहेत. कालपर्यंत ज्यांच्या दारात मुजरा करायला लोक रांगा लावत होते, तेच नेते आज दुचाकीवरून गल्लीबोळात फिरत घराघरात हात जोडून विनवणी करताना पाहून मिरजकरही क्षणभर स्तब्ध झाले आहेत. ज्यांच्या दारात जाण्याची हिंमत नव्हती, तोच आज आपल्या दारात उभा आहे, अशी चर्चा प्रत्येक प्रभागात रंगू लागली आहे. हा बदल अचानक नाही, तर जनतेच्या दीर्घकाळ दडलेल्या नाराजीचा परिणाम आहे. मिरजेच्या विकासाच्या नावाखाली वर्षानुवर्षे शहराच्या विकासावर वरवंटा फिरवणाऱ्या या प्रस्थापितांनी सत्ता ही सेवा नसून मालकी असल्यासारखी वापरली. आमदार आणि पालकमंत्र्यांनी मिरजेच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी नगरसेवकांच्या हाती दिला. उद्देश एकच होता, जनतेची सेवा आणि शहराचा कायापालट. मात्र प्रत्यक्षात अनेक प्रभागात कामेच झाली नाहीत, निधीचा योग्य वापर झाला नाही आणि धक्कादायक बाब म्हणजे मोठा निधी शासनालाच परत गेला. हा निधी परत जाणे म्हणजे नाकर्तेपणाची, अपयशाची आणि जनतेशी केलेल्या विश्वासघाताचीच जाहीर कबुली असल्याचे नागरिक उघडपणे बोलू लागले आहेत. आज मतदारांच्या मनात एकच सवाल आहे, इतकी वर्षे सत्ता होती, मग काम कुठे होतं? याच प्रश्नाने प्रस्थापित नेत्यांची झोप उडवली असून आज ते दारोदारी फिरण्यास भाग पडले आहेत. मात्र आता वेळ निघून गेली असल्याची जाणीव मिरजकरांना झाली आहे. मिरजेत आता स्पष्टपणे बस झाली अशी भावना निर्माण झाली आहे. घराणेशाही, राजकीय दुकानदारी आणि विकासाच्या नावाखालील फसवणूक आता खपवून घेतली जाणार नाही, असा निर्धार जनतेने केलेला दिसत आहे. त्यामुळे नवख्या, सामान्य जनतेतून उभ्या राहिलेल्या, खऱ्या अर्थाने सेवा करण्याची तयारी असलेल्या उमेदवारांकडे मतदारांचा कल झपाट्याने वाढताना दिसतो आहे. या निवडणुकीत मिरज शहरातील अनेक प्रभागामध्ये धक्कादायक निकाल लागणार याची स्पष्ट चिन्हे आजच दिसू लागली आहेत. ही निवडणूक केवळ नगरसेवक निवडण्याची नसून प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना दिलेला थेट इशारा आहे. सत्ता ही मक्तेदारी नाही, तर जबाबदारी आहे, हे मिरजकर आता मतपेटीतून दाखवून देण्याच्या तयारीत आहेत.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.